Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
ते आमच्यापर्यंत अजून काही बातमी आली नाही.
बातम्या सगळ्या माध्यमांमध्ये आल्या आणि
माध्यमातून आले, आता तुमच्या माध्यमातून आले असेल, पण जिल्हा अध्यक्ष या नात्यानं आजपर्यंत माझ्यापर्यंत कुठलं कोणी आलं नाही किंवा माझ्या कोणी कानावर टाकलं नाही किंवा अजून आमच्यापर्यंत तो काही विषय आला नाही. आता श्रेष्ठी पुढे काय चाललं आहे किंवा वरच्या लेवलला काय चाललं आहे आम्हाला माहीत नाही. ते त्यांचा विषय आहे तो. काँग्रेस पक्षाच्या नेत्याने कोणी सांगितलं का? त्यांचा विषय वैयक्तिक, त्यांनी त्यांचं ते ठरवले असतील काय करायचं काय नाही ते. पण आमच्यापर्यंत काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं, या भागाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आमच्या कानावर कुठली गोष्ट आली नाही. घेतील ना, चर्चा होईल ना. अजून तर काही आमच्यापर्यंत आलं नाही. होईल ना, चर्चा होईल, घेतील, आम्हाला विचारतील, आमच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना विचारतील, त्याच्यानंतर निर्णय होईल. 20 तारखेला बैठक बोलवण्यात पक्षाच्या वतीनं मुंबईला 20 तारखेला बैठक आमचे नाना पटोले, आमचे आदरणीय पक्षाचे अध्यक्ष प्रदेशचे बोलवलेले आहे मिटिंग. त्या मिटिंगमध्ये एखाद्या वेळेस विचारलं आम्हाला तर आम्ही सांगू निश्चितपणानं काय सांगू.
तरी आमचं सगळ्यांचंच आहे म्हणून यायचं बिनून कुणी असं.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.